नमस्कार, मी प्रांजल, Pranjals Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शेपूची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही किंवा त्याची प्रोसेस जरा वेळखाऊ असते किंवा चव जरा वेगळी लागते, पण आज ही चटकदार आणि चवदार शेपूची भाजी कशी बनवायची याची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा. शेपूची भाजी बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा चेक करू शकता. तर इथे एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. गॅस मी मध्यम आचेवर ठेवलेला आहे. इथे तेल तापले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, जिरं व्यवस्थित फुललं की त्यामध्ये मिरची आणि लसूणचं क्रश टाकले. सात आठ लसूणच्या पाकळ्या आणि दोन हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये व्यवस्थित कुटून घेतलेलं आहे. मिक्सरमध्येही तुम्ही ओबडधोबड फिरवून घेऊ शकता. आता मिरची आणि लसूणचा कच्चेपणा दूर करण्यासाठी दोन मिनटं याला तेलावर परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूणच्या क्रशमुळे खूप खमंग लागते ही भाजी. आता त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरलेला तोही तेलावर व्यवस्थित गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा व्यवस्थित गुलाबी रंगाचा झालेला आहे. तर आता आपण मसाले टाकूयात. ते एक सुका मसाला वापरला मी, तो म्हणजे अर्धा चमचा हळद. ही हळद तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
एखाद मिनिटभर हलत कांदा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये बटाट्याचे तुकडे टाकायचे. आता इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक तुकडे करून घेतलेला आहे. हा बटाटा कच्चा आहे, तुम्हाला हवा असल्यास तर तुम्ही शिजवलेला म्हणजेच उकळून घेतलेला बटाटाही यामध्ये टाकू शकता, पण मी थोडा वेळ वाचवण्यासाठी इथे कच्चा बटाटा वापरला आहे. आता कांदा बटाटा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. हळदीचं कोटिंग व्यवस्थित बटाट्याला लागलं गेलं पाहिजे. आता झाकण लावून बटाटा सात ते आठ मिनटं शिजवायचा आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. सात ते आठ मिनिटानंतर बटाटा व्यवस्थित शिजून होतो. तुम्ही बघू शकता एकदम मऊ पडतो बटाटा. आता इथे एक जुडी शेपूची भाजी घेतली, याची पानं काढून नळाखाली दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता बारीक गॅसवर ही भाजी वरखाली करून घ्यायची. फोडणी व्यवस्थित सगळी लागली गेली पाहिजे. आता झाकण लावून बारीक गॅसवर पाच मिनिटे भाजी शिजवून घ्यायची आहे. मीठ टाकायची गडबड करायची नाही आहे. भाजी पूर्णतः शिजवल्यानंतरच मीठ टाकायचं. आता एकदा व्यवस्थित पुन्हा भाजी वरखाली करून घ्यायची. यामध्ये बटाटा टाकल्यानंतर भाजीला खूप छान चव येते, शिवाय दाताखाली तो बटाटा येतो, त्यामुळे भाजी अधिक छान लागते. आता त्यामध्ये दोन चमचे भिजवलेली मूगडाळ ह्यामध्ये टाकायची आणि पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित वरखाली ढवळून घ्यायची. ही मूगडाळ दोन तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तुम्हाला मूगडाळ जर नसेल वापरायची तर तुम्ही चणा डाळीचाही वापर करू शकता, पण चणा डाळ बटाट्याबरोबरच शिजवायला टाका, कारण ती शिजायला जरा जास्त वेळ लागतो.
जर चणा डाळ आणि मूग डाळ नसेल आवडत, नाही टाकलं तरी चालेल, आवडीनुसार आहे तुमच्या. आता व्यवस्थित वर खाली झाली भाजी की पुन्हा झाकण लावून डाळ आणि भाजी सात ते आठ मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे बारीक गॅसवर. इथे भाजी रेडी आहे. मी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदाच मीठ टाकायची गडबड करू नका, सगळ्यात शेवटी मीठ टाका, कारण की भाजी शिजली का ती आकसते आणि मीठ टाकलं की ती बहुतेक खारट होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे सगळ्यात शेवटी टाका कुठल्याही पालेभाजीमध्ये मीठ. तर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर अशी चवदार शेपूची भाजी रेडी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की सांगा. ही भाजी चपाती, भाकरी किंवा वरण भातासोबतही साईड डिश म्हणून खूप छान लागते. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आम्हाला Pranjals Recipe Gmail, Facebook, Insta आणि ट्विटरवर भेट देऊ शकता. तुमच्या प्रतिक्रिया, प्रश्नांची उत्तरं आम्ही सदैव देऊ.